नमस्कार प्रेक्षकांनो, कालच्या भागात आपण पाहिलं होतं की अर्जुन सगळ्यांना सांगणारच होता की महिपत काहीतरी बोलणार होता, पण तेवढ्यातच घरातला माहोल बदलतो. कल्पनाताईंचं लक्ष थेट तन्वी म्हणजेच प्रियाकडे जातं आणि त्या तिला पोहे वाढायला सांगतात. प्रिया सगळं लक्ष देऊन ऐकत असते, पण तिच्या चेहऱ्यावर थोडासा गोंधळ स्पष्ट दिसतो. सायली लगेच तिची अवस्था ओळखते आणि विचारते की काय झालंय, एवढा घाम का आलाय? अश्विन मात्र शांतपणे प्रियाकडे पाहत राहतो. पूर्णाजी गमतीत म्हणतात की आज कधी नव्हे ती स्वयंपाकघरात गेली आहे, आता काय होणार देव जाणे. प्रिया थोडी गडबडलेली असते, पण म्हणते की तिला स्वयंपाकघराची सवय नसली तरी आपल्या माणसांसाठी काहीतरी करायचं ठरवलं की ते होतंच. ती सगळ्यांना आग्रह करून पोहे वाढते आणि प्रतापराव सगळ्यात आधी पोहे खातात, पण पहिल्याच घासाला त्यांना जोरात ठसका लागतो. सगळे घाबरून त्यांच्याकडे पाहतात. प्रतापराव म्हणतात की घरातल्या सगळ्या मिरच्या पोह्यात घातल्यासारखं वाटतंय. हे ऐकताच बाकीचे सगळे घास तसाच ठेवतात. अस्मिता तर थेट म्हणते की पोहे न खाल्लेलेच बरे. अर्जुन, चैतन्य सगळेच मागे सरतात. तेव्हा अश्विनला राग येतो. तो म्हणतो की तन्वीने प्रयत्न तरी केला, थोडे तिखट झाले तर काय बिघडलं? सगळे मुद्दाम तिच्या प्रयत्नांची किंमत करत नाही असं त्याला वाटतं. शेवटी सगळे त्यालाच पोहे खायला सांगतात. अश्विन पोहे खातो, पण त्यालाही जोरात ठसका लागतो. प्रिया लगेच पाणी देते, तरीसुद्धा तो स्पष्टपणे सांगतो की पोहे खूपच तिखट झाले आहेत. सायली परिस्थिती हाताळते आणि स्वतः पटकन पोहे करते. तिच्या फोडणीचा खमंग वास सगळ्या घरात पसरतो. पूर्णाजी हसत हसत म्हणतात की असा सुगंध आला की समजायचं सायली स्वयंपाकघरात गेली आहे. हे तन्वीला टोमणा मारतात की बरोबरी करण्यापेक्षा काम नीट कसं करायचं हे सायलीकडून शिकावं. यानंतर सुमन आणि नागराजचा धक्कादायक सीन दाखवला जातो. नागराज सुमनला धमकावत असतो आणि सांगत असतो इथे तिला कोणीही वाचवू शकणार नाही. सुमन मात्र अजिबात घाबरत नाही. ती ठामपणे सांगते की जो माणूस स्वतःच्या भावाच्या जीवावर उठू शकतो त्याच्यापासून ती दुसरं काय अपेक्षा करणार. जोपर्यंत मी जी जिवंत आहे तोपर्यंत नागराजचं सत्य ती जगासमोर आणणारच. याच दरम्यान नवीन प्रोमोमध्ये दाखवण्यात आले की अनेक मालिकांमधल्या नायिका एकत्र येऊन नागराजला एक्सपोज करणार आहेत. सुमन नागराजकडे कैद असल्याचं सत्य अर्जुन आणि सायलीपर्यंत पोहोचणार आहे आणि त्यामुळे पुढचे भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत. अर्जुन आणि सायलीमध्ये हलका फुलका प्रेमळ संवाद पाहायला मिळतो. अर्जुन ऑफिसला जाण्याचा हट्ट करतो, पण सायली त्याला स्पष्ट सांगते की पुढचे दोन दिवस विश्रांती घ्यावीच लागेल. चैतन्य सायलीच्या बाजूने उभा राहतो आणि अर्जुनची चेष्टाही करतो. शेवटी अर्जुन माघार घेतो आणि सायलीसमोर हार मानतो. इकडे साक्षीला महिपत शिखरे अटक झाल्याची बातमी कळते. ती घाबरून जाते आणि अण्णांबद्दल काय होईल या विचाराने ती अस्वस्थ होते. सचिन मात्र ही संधी स्वतःच्या स्वार्थासाठी वापरण्याचा विचार करत असतो. त्याला फक्त पैशांचीच लालसा आहे. अर्जुन सायलीला जेलमधली सगळी घटना सांगतो. नागराज काकांचा सहभाग संशयास्पद वाटतो असं तो स्पष्ट करतो. महिपत काहीतरी बोलणार होता, पण नागराजचं नाव घेतल्यावर तो अचानक गप्प झाला. यामुळे संशय आणखी बळावतो. अर्जुनला खात्री वाटते की नागराजच या सगळ्यामागचा मास्टर माइंड आहे.
पण ते सिद्ध करणं खूपच अवघड आहे. प्रिया आणि नागराज यांच्यातील चर्चा मात्र अजूनच धक्कादायक आहे. महिपतचं तोंड बंद करायचं तर ते कसं करायचं हा प्लॅन ते आखत आहेत. नागराजकडे एक हुकमी पत्ता असल्याचं तो सांगतो आणि पुढे काहीतरी भयानक घडणार याची झलक प्रोमोमध्ये दिसते. साक्षीला रस्त्यावर घाबरवण्याचा व्हिडिओ बनवून महिपतला ब्लॅकमेल केलं जातं, जेणेकरून तो तोंड उघडणार नाही. प्रेक्षक म्हणून इथे थोडं अतिनाट्य वाटतं, तरी देखील मालिकेवरील प्रेमामुळे आपण तेही स्वीकारतो. शेवटी अर्जुन पुन्हा महिपतला भेटायला जाण्याचा निर्णय घेतो. सायली काळजी करू लागते, पण अर्जुन तिला समजावतो की सत्य बाहेर आणण्यासाठी हे आवश्यक आहे. दोघांमधला प्रेमळ संवाद, लाडीक भांडण आणि हसत खेळत संपणारा हा क्षण एपिसोडला सुंदर शेवट देतो. एकूणच आजचा एपिसोड फार थरारक नसला तरी पुढे नेणारा आहे. नागराज, प्रिया आणि महिपत भोवतीचं गूढ आणखी वाढलं जाणार आहे. आता अर्जुनचा संशय खरा ठरतो का, सुमन कधी सुटते आणि साक्षीचं भविष्य काय असणार, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. मंडळी, आजचा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागांचा रिव्ह्यू एन्जॉय करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. मंडळी, तुम्ही तुमच्या आयुष्यातला अनमोल वेळ देऊन माझ्या रिव्ह्यू चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. तुमचा दिवस शुभ असो मित्र.